Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले एसव्हि Organics या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, जमलेलो आहोत निरगुडे येथील श्री सचिन सस्ते यांच्या पेरूच्या बागेत आहोत. त्यांच्या पेरूच्या बागेत तोडा चालू आहे आणि आपण अ, त्या संदर्भात आज त्यां- शेतकऱ्यांकडे जाऊया. ते बागेत आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात त्यांनी एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर कशा प्रकारे केलेला आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शुभम जाधव एसव्हि Organics या युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. अ, आपण आलेलो आहोत श्री सरपंच सचिन सस्ते यांच्या पेरूच्या बागेत आहोत. अ, राहणार निर-, निर-, निरगुडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर नमस्ते सरपंच साहेब.
नमस्ते नमस्ते जाधव सर.
अ, आज आपण, अ, आपल्या पेरूचा तोडा चालू आहे आणि आपण पेरूला एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. तर आपण बागेची ला लागण कधी केलेली?
बागेची लागण ह्या तेवीस
दोन हजार तेवीस.
दोन हजार तेवीसला दहा मार्चला ह्या बागेची लागण केलेली आहे.
हम्म. हां.
आमचे मित्र किरण शेवाळे कर्जत जामखेड यांच्याकडून अथर्व हायटेक नर्सरीकडून हे एक बत्तीसशे रोपाचं प्लांटेशन खरेदी केलं होतं आणि एक दहा मार्च दोन हजार तेवीसला ही लागण केली.
हम्म. हां, हां. हम्म. आपण
लागण करताना तुमची माझी ओळख झाल्यानंतर आपण एस व्हीचं तुम्ही मला माहिती दिली त्याबद्दल तुम्हाला तर मागच्या व्हिडिओत मी सर्व शेतकऱ्यांना सांगितलेलंच आहे
हां. आपण सहा सहा महिन्यात छाटणीचा व्हिडिओ बनलेला, त्यात आपण माहिती दि माहिती दिलेलीच आहे.
सगळं. हा माहिती दिली.
अ, तर त्यानंतर आपण सहा सहा महिन्यात छाटणीनंतर आपण बाग धरली कितव्या महिन्यात? बाग बागेचं वय काय होतं? आपण बागेत छाटणी
बागेचं वय होतं की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसची छाटणी, त्यावेळेस वय होतं अकरा महिने.
हां, अकरा महिन्यात.
त्यावेळेस आपण ह्या पावणे दोन एकराला आठ टेलर शेणखत आणि एस व्हीचं मिस्टर ग्रीनची एक दहा पोती, फ्रुटरची पाच पोती, कॅन्टरचं एक दहा किलो, मायक्रोन्यूट्रन्स वीस किलो आणि सुपर फॉस्फेट झिरॉनचं कॅल्शियम बोरॉन प्लस त्याची एक सहा पोती, असा आपण हा बेसल बेड डोस तुमच्या सल्ल्यानं भरला होता.
हम्म. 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 हां. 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 बर. भरला.
त्याच्या आजपर्यंत त्याला काहीही टाकलेलं नाही.
हां. नाही.
त्यानंतर छाटणी केली, नंतर फुटवा चांगला आल्यानंतर
अ, प पाण्यामध्ये राऊंडर पी फिफ्टी नाईन
पाण्यामध्ये ते कंटिन्यू राऊंडर पी दिलं पहिल्यांदा, परत S V fifty nine, K drip, हे सर्व जे काय मायक्रो जे आहे त्यांचं लिक्विड खालनं सोडायचं, मिस्टर मायक्रो आहे, आणखी वरनं किटॉनचा स्प्रे घेतलेला आहे.
नाही. S P हां. माय हां मिस्टर मायक्रो किटॉन स्प्रे घेतला.
गाडीचा स्टोरेज चांगला येण्यासाठी किटॉन आणि झिरो बावन्न चौतीसचा दोन स्प्रे घेतलेला आहे.
हम्म.
अशा प्रकारे एस व्हीचं
किटॉन आणि झिरो बावनचा स्प्रे घेतल्यानंतर आपल्याला स्टोरेज
आज ह्या प्लॉटला किटॉन आणि झिरो बावन्न चौतीसचा दोन स्प्रे घेतला आठ दिवसाच्या फरकाने आणि छाटणी केली.
हां. हां.
आणि पलीकडचा जो चौदाशे झाडांचा प्लॉट आहे त्याला मी घेतली नाही, मला फरक बघायचा.
हम्म.
अक्षरशः या प्लॉटमध्ये <clears throat> एक दीडशे ते दोनशे फळे झाडं लागली होती, पण मी एक ऐंशी ते नव्वद फोम घातले, पण त्याला मी फवारणी किटॉन आणि झिरो वन चौतीसची घेतली तर अक्षरशः त्याच्यावर साठ पासष्टच फळ आहे.
हम्म.
म्हणजे इतका फरक मला हा एसव्हीचा जाणवलेला आहे.
हम्म. म्हणजे जवळपास पंधरा ते वीस फळांचा फरक किटॉनमुळं आपल्याला बघायला भेटला.
येस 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 हो पडला बघाय मिळाला.
आणि त्यानंतर सर आपण बागेमध्ये स्पेसिंग काय ठेवलेलं आहे?
हे अंतर दोन झाडातलं अंतर पाच फूट आहे आणि ओळीतलं अंतर नऊ फूट आहे.
हां, नऊ पाच वरती लागण केलेली आहे.
नऊ फूट नऊ बाय पाच असं आपण ही लागण केलेली आहे.
तर त्यानंतर आपलं म्हणजे एसव्हि तंत्रज्ञानाचा प्लॉट आपण वापरलेला आणि न वापरलेल्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
आता मी तर दुसऱ्याच्या प्लॉटमध्ये काही जात नाही, पण बऱ्यापैकी शेतकरी पंचक्रोशीतले ते येऊन गेलेत, ते तोंडून सांगतात.
हां.
आणि मी एसव्ही कंपनी स्वतः इंटरनेटवर सगळं बघतो, इंदापूरला कंपनी आहे आणि जाधव सरांचं व्हिडिओ असतात, एसव्हीचे व्हिडिओ असतात, पण त्यांचं रिझल्ट ज्यावेळेस शेतकरी स्वतः वापरतो तेव्हा लक्षात येतं. मी आजपर्यंत काय दुसरं वापरलेलं नाहीये.
हम्म हम्म
त्याला अजिबात अठराशे चार नाही, दहा सव्वीस नाही, बारा बत्तीस नाही, किंवा ह्याला एकोणीस एकोणीस लिक्विड नाही, झिरो बावन्न चौतीस फक्त ही फुगवणीसाठी एवढंच. पण तेरा चाळीस तेरा नाही, तेरा झिरो पंचेचाळीस नाही, झिरो झिरो पन्नास नाही, जे काय असेल ते फुगवणीसाठी शुगर पण सोडलं, त्यांचं अनेक साईज बिल्डर आहे ते सोडलेलं आहे.
हां, ते सोडलेलं आहे,
म्हणजे असं सर्व एसवीचं. आणि फक्त रासायनिक मध्ये झिरो बावन्न चौतीस आणि पोटॅशियम सोनेट एक दोन वेळा एवढंच मी ह्या प्लॉटला सोडलेलं आहे.
दोन वेळा सोडलेलं आहे सोडलेलं आहे. आपल्याला संभाव्य उत्पादन सापडलेलं, तर उत्पादन किती भेटलेलं आहे आपल्याला?
उत्पादन मला अपेक्षेपेक्षा जास्त आहे. हे सतराशे झाड आहेत आपण ज्या प्लॉटमध्ये उभं राहिलोय त्या सतराशे झाडातनं मला अपेक्षा वीस टनाची होती, पण आज माझं कटिंग पाच टनाचं आहे.
हां हां,
आज आज वीस टन का माझं कम्प्लीट कटिंग होतंय.
वीस टन कंप्लीट होते, दहा टन तसाच आहे.
अजून कमीत कमी दहा ते बारा टन माल झाडावरती अजून तसाच आहे. हे ह्या बागाचा आत्ता वय अठरा महिने कंप्लीट लागण केल्यापासून.
म्हणजे अठरा महिने कंप्लीट आहे. अठरा महिन्यात आपण म्हणजे पहिल्याच भारत आपण तीस टन माल आपण हार्वेस्ट करणार आहोत.
हो, मी शेतकऱ्यांना एकच सांगेन, एका कंपनी विश्वास ठेवला तर त्याच कंपनी विश्वास ठेवा आणि मन लावून शेती केली तर मापापेक्षा जास्त मिळणार.
हां,
एसव्ही कंपनीचं मी प्रत्येक गोष्ट ना गोष्ट वापरलेलं आहे. मला एसव्हि कंपनीची जाहिरात करायची नाही, पण मला जो अनुभव आलाय त्या अनुभवातून मी शेतकऱ्यांना सांगेन, वापरायला नंतरच कळतं ते काय आहे आणि काय नाही. ते एसव्हि कंपनीचं तुम्ही जे mister green, fruiter, Microji, Canter, S V fifty nine, K drip, size builder, sugar burn, ketone, ही जी एसव्हीचं प्रोडक्ट आहेत का नाही, अतिशय छान. हे हा पूर्णपणे जैविक प्लॉट आहे. फक्त मी ह्याला मिली बघू नाही म्हणून सेल प्रो सोडले, एवढंच केलेलं नाही. ह्याच्यात मी कुठलंही रासायनिक वापरलेलं नाही.
नाही, अतिशय आपण समाधानी आहात.
अतिशय खूप छान समाधान आहे. पुढच्या वर्षीची माझी तयारी आता एक महिन्यानं चालू होईल, त्यात डबलच डोस परत मी एसव्हीचा वापरणार आहे.
तर चालू आहे, वापरणार आहे,
एवढं माझे खूप खूप समाधान आहे. पहिल्या वर्षी एवढी अपेक्षा नव्हती, आता हा पावणे दोन एकरात कमीत कमी तीस ते बत्तीस टन माल निघू शकतोय.
निघू शकतो. ठीक आहे, धन्यवाद.
वी वीस टन कटिंग झाल्यानंतर सुद्धा झाडावरती एवढी सेटिंग शिल्लक आहे. पण बघू शकतो मालाची क्वालिटी. सस्ते साहेब, एखादा पेरू शेतकऱ्यांना आमच्या बघायला भेटेल का?
या पुढे.
कदम सरदार आहे. हा, ही पेरूची क्वालिटी आहे. अतिशय सर्फनेस बघा, चकाकी बघा, साईज बघा. हा पेरू कुठलाही पेरू आपल्या बागेतला तोडला तरी तुम्हाला ही एकसारखं सगळं ग्लेझिंग वगैरे सगळं शायनिंग, मालाची क्वालिटी तो द्या.
एक एक सारखं फळ आहे, ग्ले ग्लेजिंग क्वालिटी.
हे घ्या, कुठलंही फळ बघा, अतिशय गोड लाग खायला. जैविक असल्यामुळे त्याची टेस्टलाच थोडा फरक पडलेला आहे. त्यामुळे एसवीचं हे जेवढं आभार मानावं एवढं कमीच आहे. एसव्हि प्रोडक्ट वापरल्यामुळे मनाला शांती आणि झोप सुद्धा शांत लागते.
हा.
आपण आलेलो आहोत आता पे- पेरूचे व्यापारी आहेत, अ, जिथं गाडी प- सग- मगा सुरुवातीला बघितली ती पहिली गाडी होती, आता ही आहे ती दुसरी गाडी. एका वेळी दोन गाड्यांचं कटिंग चालू आहे. अ, व्यापारी आहेत आपल्यासोबत. व्यापाऱ्यांचंही आपण एसव्हि तंत्रज्ञानाबद्दल म्हणणं आणि बागेच्या बागेत निघतोय माल त्या त्या क्वालिटी त्याबद्दल क्वालिटीची आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. नंदकुमार निवृत्ती कदम, गिरवी.
आपलं गाव? गिरवी. आपण अ, पेरू बागेत अ, संपूर्ण सुरुवातीपासून बागेचे आपण तो तोडा चालू आहे आपल्याकडे.
हां,
आपल्याला आपल्याला फरक काय वाटतं? आपण इतर बागात हे जाता आणि हे ह्या बागेत फरक काय आहे?
आम्ही बऱ्याच ठिकाणी बागा बघितल्या, इंदापूर, माळशिरस, नातपोत, शेळगाव, अशी क्वालिटी नाही कुठं बघायला मिळायची सीझनची.
हं.
पहिल्यांदाच क्वालिटी भरतोय आपण अशी, कारण क्वालिटी एकदम एक नंबर आहे.
हं. हं.
बागवर फळाला रेषा नाहीत, एकदम क्लीन फळ आहे, चकाकी फिनिशिंग फळाला जोरात आहे आणि आधी बाजारात एक नंबर फळ जात आहे.
हं. जोरात आहे. हां हां
त्याचा रेट घेतले आपण पंच्याऐंशी रुपये रेटनं फळ काढतोय पेरू.
काढताय. बरं. आणि ब इतर बागांच्या तुलनेत दर स- समांतर आहे का कमी जास्त आहे काय?
जास्त दर आहे बागेचा, कारण बाकीचं सत्तर बहात्तर कटिंग चालू आहे, पंच्याहत्तर जास्तच कटिंग चालू आहे, पण ही कटिंग एक नंबर चालू आहे.
जास्त आहे. चालू आहे. बरं.
ह्याच्यात मिली बाग नाही, बाकीच्या बागेत मिली बाग आहे, अशा वर्ण रेषा भरपूर पेरूला आलेल्या आहेत, पण ह्या बागेत रेषा वगैरे अशा काय नाहीत.
हां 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 बरं बरं. म्हणजे ग्लेजिंग आणि क्वालिटीत फरक आहे,
अतिशय सुंदर प्लॉट आहे, गेजिंग क्वालिटीत एकदम फरक आहे आणि एकसारखा सगळा माल आहे.
फरक आहे. हं, हं. आपल्यालाही बा बाजारात चढ्या भावाने जातोय माल.
जातोय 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 हा.
अ, सरपंच साहेबांचे वडीलही आहेत या ठिकाणी, त्या- त्यांनाही आपण अ, विचारूया की आपल्याला बा बागेत फरक आहे का?
आहे ना फरक, माल चांगला आलेला आहे, बाग जोरात आहे पहिल्यापासून.
हे द्राक्ष शेतकरी आहेत, त्यांना द्राक्ष म्हणजे आपल्या तंत्रज्ञानात आणि अ, बा इतर तंत्रज्ञानात फरक काय वाटतोय?
फरक वाटतो की हा, मग तुमचं ते जैविक वापरल्यामुळं पेरोची साईज चांगली झाली, परत अं, बाकीचा रोगराई नाही आली.
हं.
हा, चवीला एक नंबर आहे.
हां, चवीला एक नंबर आहे.
हा, जैविक वापरल्यामुळं माल बी भरपूर निघतोय.
हां हां
कटिंग चार पाच टनांनी चालू आहे आणि
बरं. आपण अ, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल एसव्हि तंत्रज्ञानाबद्दल?
चांगलं जैविक वापरल्यामुळं आमचा माल याचा जोरात आलेला आहे.
हं.
आम्ही रासायनिक काय वापरलं नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.